कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सख्यांनी सख्यांनो? एकदम रापचिकमध्ये आयुष्य जगताना जगलंच पाहिजे. आईला एवढे आपल्याला टेन्शन द्यायला बसलेत ना माणसं बिचारे, त्यांनी टेन्शन देणारे पण पडले बोलले पाहिजेत.
हा, थांब.
आईला हिच्या भा- आयुष्यात भूकंप आलाय, पूर आले, तरी पण ही बया एवढी शांत कशी का कायम हसत असते?
थांब थांब.
त्यांना आपण टेन्शनमध्ये पाडायचं हो राव. असं कसं असं करताय सखींनो? हसत बत्तीशी काढत बसायचे, समोरच्याचे बत्तीशी गुल झाले पाहिजे. आता ना मंडळी, खरं खरं शपथ शपथ, माझ्या पायाच्या अंगठ्याची शपथ घेऊन सांगतो, डोक्याची नको, अगोदर डोक्याची केस लय गळायला लागलेत, पायाच्या अंगठ्याची शपथ घेऊन सांगतो. हा व्हिडिओ आहे ना, खरं सांगू का, हा व्हिडिओ आहे ना वटपौर्णिमेचा आहे.
हम्म.
खरंच हा व्हिडिओ वटपौर्णिमेचा आहे.
हा, लावते, थांब.
आता तर तुम्हाला माहिती आहे, ह्या वेळेला गावाला कामाचं एवढं लोड पडलं की कामा कामामुळं मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही. आणि आपलं परत ठाण्याला आल्यानंतर, हो मी ठाण्याला आले, मी गावी नाही, मी ठाण्याला आहे.
हा, वर चांगलं.
ठाण्याला आल्यानंतर आपल्या बारक्या सासू म्हणजे दक्षची शाळा चालू, दहा दिवसाचे खाडे, त्याचा गृहपाठ पूर्ण करून घेतला, वह्या पुस्तकांना कवर, सगळी तयारी करायला लागली. त्यामुळे मला प- पहिल्यांदा पूजेचे व्हिडिओ टाकले, त्यामुळे वेळात वेळ झाला हो वटपौर्णिमेचे व्हिडिओ टाकायला. समजून घ्या ना हो जरा, तुम्ही नाही समजणार तर कोण समजणार मला. आता तुम्ही म्हणाल की हे काय चाललंय, हे कळशा बिळशा आणि कारभारी चौरंग घेऊन का फिरतात आहे? अहो ते पूजेला चौरंग, पाट, कळशा सगळे आलेले का नाही, मग ते मोकळे नसते ना पाठवायचं, आपल्यात ती परंपराच आहे ना. त्या कळशा चौरंगाबरोबर नारळ आणि ब्लाऊज पीस सगळ्यांच्या घरी घरपोच केलं. आता झालं असं, नवीन घर होतं, मग आम्हाला सगळं झाडं लावायची होती. पहिल्यांदा ते बघा पप्पा लावतात त्यांना, ते कडीपत्त्याचे झाड आहे, एक रामफळ लावलं, सीताफळ लावलं, नारळाची दोन तीन लावलेले आहेत, आंब्याची दोन तीन लावलेले आहे, जमल तेवढी झाडं लावली. आणि मी आहे ना, मी फुलांची लावले झाडं, मोगरा, झेंडू, मखमली, हे नाही का मी मामांच्या घरून आणलेली, ते आहे ना, ते सगळे मी झाडं लावली. किती सुंदर वातावरण वाटतंय ना मागचं, पावसाळ्यात झाडे लावली म्हणजे जगतात ना. आता बघूया त्यातली किती उगवतात आहे. आणि
पदारी तुम्ही देस तर देवपूजा होणार, मग आम्ही देवपूजा करणार.
स्लो मोशन आहे बघा माझी जाऊबाई. आता झालं काय तुम्हाला माहिती आहे, मी मूर्त्या नवीन घेतलेल्या आमच्या पूजेसाठी. आता त्या तो पण व्हिडिओ आयुष्यभर तो पण व्हिडिओ राहिला. अरे लय व्हिडिओ राहिलेत मंडळी, गावच्या सगळ्या आठवणी तुम्हाला सगळ्या सांगायच्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे वटपौर्णिमे दिवशी वटपौर्णिमे दिवशी पौर्णिमाच असते ना, मी पण काय बोलते, हा ती पौर्णिमा होती. आणि माझी सवय काय, पौर्णिमा असलं ना मी आहे ना आपल्या महालक्ष्मी आईला किंवा माझ्याकडे श्रीयंत्र आहे त्याला ना मी अभिषेक घालते. मग मी आता गावाला होती आणि मी मूर्ती कोल्हापूरवरून आणलेली ना महालक्ष्मी आईची आणि ज्योतिबाची, मला अभिषेक घालायचा होता ना. मग सकाळी सकाळी मस्त देवघर स्वच्छ केलं आणि ना देवांना मी आपल्या ज्योतिबाला म्हणजे कुलदेवताला आणि महालक्ष्मी आईला आणि आपल्या बाळकृष्णाला ह्या तीन मूर्त्यांना अभिषेक घातला.
श्रुतिपासमाला ज्येष्ठा अलक्ष्मी नाशवाहम अविहित समृद्धीचा सर्वा सर्व निर्गुण मुष्ट.
श्री सुक्तम बोलताना संस्कृत संस्कृतचे काही उच्चार चुकले असेल तर माफ करा बरं का मंडळी. आता माझी प अजून एक सवय आहे की पौर्णिमेला मी प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक काढते आणि नवीन घर तर होतच होतं. मग मला किचनमध्ये, दोन्ही किचनमध्ये, दोन्ही देवाऱ्यावर, दोन्ही दरवाजावर आणि तुळशीकडे मला सगळीकडे स्वस्तिक काढायचे होते. आता तर तुम्हाला माहिती आहे आमचं घर एक आहे, पण आम्ही वेगळं नाही राहत. आत्ता सांगतोय, दोन किचन आहे, आम्ही एकाच किचनचा वापर करतो, म्हणजे सगळं आमचं काम एकत्रच असतं. फक्त फ्युचर प्लॅनिंग म्हणून दोन किचन केलेले आहेत. आता पटापट मी जाऊबाईनं पीठ मळलेलं होतं आणि मला पोळ्या लाटायच्या होत्या. अहो उशीर एवढा झाला ना, एक तर नवीन घर होतं, काय घरात सापडत नव्हतं, कुठं हे ठेवलंय कुठं ते ठेवले, तेवढ्यातच आमचा उशिरात उशीर होत चा चाललेला, काहीतरी दहा अकरा वाजलेले आणि गावच्या बायका रानात जातात त्यामुळे लवकर पूजेला जाणार होत्या आणि आमची इकडं गडबड चालू होती. त्यात तुमच्याशी शेअर करायची मला एवढी सवय लागली ना, व्हिडिओ करण्याच्या नादात मी कधी ना कधीतरी ना आमच्या आईचं म्हणजे सासूबाईचं लाटणं खा खाणारच आहे. बघा आलेच आई आमची. एका बाजूला गोमूत्र आणि हळद मिक्स मिक्स केलेलं आहे ते उंबरट्याला लेपन लावायला आणि दुसरीकडं कुंकू आणि पाणी ते स्वस्तिक काढण्यासाठी. बघा देवारा आज पूर्ण माझा सजलेला आहे, मध्ये स्वामी आहेत, माझे कुलस्वामी, कुल कुलदैवत आणि आपली कॉम कामधेनू आणि सगळ्यात मेन ते आहे ना मंगल कलश. पाच दिवस आम्हाला ठेवायचा आहे ना, नंतर ते तांब्याच्या तांब्यात ठेवायचा तो नारळ काढून, म्हणून ते त्याची सगळी तयारी. आणि एवढं भारी वाटत होतं ना, पहिली देवपूजा आज घरातली झालेली होती. आता हे दुसऱ्या देवाऱ्यात ही बाजू दोन तुम्हाला सांगितले दोन किचन आणि दोन देवारे आहेत. आता इकडं देवारा खाली ठेवू नये ना, म्हणून एक आपल्या लड्डू गोपाल म्हणजे बालकृष्णाची मूर्ती आणि मी ह्याच्यावरून कोल्हापूरवरून आणलेली गणपती बाप्पा, महालक्ष्मी आणि सरस्वती आईचा फोटो तिथं ठेवलेला आहे, तिथं सुद्धा स्वस्तिक काढलं. आणि सगळ्यात मेन मंडळी
दोन किचन आहे पण एकत्र राहतोय, फ्युचर प्लॅनिंग आहे नाहीतर.
हो मला सारखं सारखं सांगावं लागतंय, कारण का मला प्रत्येक व्हिडिओ खाली हे हेच कमेंट येत होता, ग तुझी जाऊबाई कुठे आहे, तुम्ही वेगळे राहता का? अरे नाही बाबा, वेगळे राहत, एकत्रच राहतोय आम्ही. हा मुंबईला कामानिमित्त वेगवेगळे राहायला लागतं, पण गावाला आमचं एकच आहे. बस टॉपिक क्लोज. इथून पुढे ह्या प्रश्नावर उत्तर नाही, नाही उत्तरावर प्रश्न नाही, काहीतरी समजून जाणार आता तुम्ही. आता झालं.
तर टिपकी बरोबर द्या, टिपकी बरोबर द्या, गोल सगळं बरोबर तेच नाही आहे.
कशाला?
बरोबर.
आता आमच्या दरवाजावरती पहिलंच ऑलरेडी स्वस्तिक आणि शुभलाभ लिहिलेलं होतं, त्यामुळे फक्त ते आपल्या मराठी भाषेत मी गिरवलं फक्त त्याच्यावर, दुसरं कशाला काढायचं.
मला नाही.
आणि दरवाजाचा कलर होता असं की ते कुंकू उठूनच दिसत नव्हतं ना, मग असं सगळं शुभलाभ आणि स्वस्तिक करून झालेलं होतं. आणि पहिलं स्वस्तिक मी कसं काढलं ते बघितलं का, केंद्रात सांगतात असं क्रॉस किंवा असं सांगतात ना, असं स्वस्तिक क्रॉस नाही गेलं पाहिजे, तसंच काढलं. खूप भारी वाटत होतं पहिली पूजा करताना. आणि हो मंडळी, जरा माझा आंबाडा आंबाडा कसला, नुसती केस अडकवले ती टांगले ती, तसं तुम्हाला कसं दिसतंय? अहो काय सांगू, काय ते केसांवरती मग कमेंट माझे अख्ख्या सखी मैत्रिणी लाडल्या प्रिया सखीनो, तुम्ही मला कमेंट केले की किती सुंदर केस आहे, अर्धी केस ती बांधते, ती हेअरस्टाईल आवडते. अहो जशी सानूच्या लग्नात आणि पूजेत केले तशी हो, तसेच आपल्या अर्ध्या सखे ते म्हणतात ते सारखी सारखी तेच काही कर केस बांधतेस, काहीतरी वेगळं कर, कंटाळा आला, आंबाडा घालायला पाहिजे होता. अहो मला लाडक्यांनो प्रियांनो, मला ना आंबाडा घालता आंबाड्याचा अ पण येत नाही, मला आंबाडा घालता येत नाही. त्यात केस माझी लांब आहेत, सिल्की आहेत, केसाला चाप राहत नाही. तुम्ही बघताय का हळूहळू माझी केस सटकतात, त्यामुळं त्या मी ना आंबाड्याच्या नादाला नाही लागत. आणि पूजे दिवशी सकाळचा वेळ नाही भेटला मला. हां, एक होऊ शकतं, तुमची मदत मला लागू शकते माहिती आहे का कधी. पुढच्या वेळेला कुठला सण सूत कार्यक्रम असला का नाही, मी अगोदरच व्हिडिओ टाकेन आणि तुम्हाला आमंत्रण देईल. त्याल फणी कंगवा घेऊन या आणि काय पाहिजे ती माझी हेअरस्टाईल करून टाका. नवीन घराची पहिली देवपूजा, त्यात पहिला सण घरातला आणि त्यात पोळ्या करायच्या होत्या. एवढा राडा चाललेला, मला देवपूजा करायला एक दीड तास नुसते लागले. तोपर्यंत आईनं डाळ शिजत घातला, जाऊबाईनं पीठ मळलं, पूजेचा कार्यभाग माझ्याकडे दिलेला होता. आणि काय सांगू तुम्हाला, दोन किचन, दोन देवारे, दोन चौकटी, तुळशीचा कट्टा, ह्या सगळ्या गोष्टी आणि काय अर्धं सापडत होतं अर्धं नव्हतं सापडत. आणि घर एवढं मोठं, आतनं बाहेर आतनं एवढं माझं कंबर आणि हात दुखायला लागले. त्यात चौकटी एवढ्या उंच होत्या ना, वर्दी हळदी कुंकू लावायला मग घरात माझ्या व्यतिरिक्त कुणाचा हातच पोचत नव्हता. आणि सगळ्यात मोठं घरातला आमच्या स्वर्ग म्हणजे आमचा तुळशीचा कट्टा. कारण का माझी इच्छा होती की आमचा तुळशीचा कट्टा मोठा असावा आणि तसाच तो मोठा आहे, डोंगराच्या कुशीत जणू काय दुसरं स्वर्ग.
येऊ नको, पडशील.
दाखव पहिले.
दाखवले की ग पुरण, आमचं पुरण यंत्र नाही, मिक्सरमध्ये करतोय.
झाली अशी गंमत की मी लग्नातल्या भांड्यातलं, म्हणजे माझ्या लग्नातली भांडी होती ना, त्यातलं पुरण यंत्र मी ठाण्याला घेऊन आले. त्यामुळे गावाला पुरण यंत्रच नाही राहिलं, मग आम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायला राह- लागलं. आता तुम्हाला माहिती आहे, उत्तर पूजा झाली ना, त्यावेळेला ब्राह्मण दादांनी माझ्या ओटीत त्यांना नारळ घातलेला. आणि वटपौर्णिमे दिवशी तुम्हाला आठवत असेल की शुक्रवार होता आणि माझ्या ओटीतला नारळ हा शुक्रवारी वाढवायचा होता.
लय आहेत ग टॉपिक बनवायला. कोपऱ्यात भूत बसलं तसे बसले. चहा, वेलची चहा आमचा.
गप्पा गोष्टी करत करत आमचं काम चालू होतं. ती पण कामानं थकलेली, मी पण कामानं थकलेली. पाक साडे अकरा वाजायला आले तरी काय, आमचा वटपौर्णिमे दिवशी उपवास असतो ना, चहासुद्धा आम्ही पिलेला नव्हता. मस्तपैकी मी असा स्पेशल दुधाचा चहा बनवला वेलची टाकून. असं पटापट चहा पिला आणि असं सटासट कामाला लागलो ना, एकदम तरतरी आली हो चहाने आमच्या अंगामध्ये. आणि त्यात कसं पुरण यंत्र नसल्यामुळे ते मिक्सरमध्ये पुरण बारीक व्हायला वेळ लागत होता. ती ताजं ताजं गरम गरम पुरण करून देत होती आणि मी इथं ताज्या ताज्या गरम गरम पो पोळ्या करत होती. मला जसं नाक फुगवता येतो का नाही, तसंच मला पोळ्या पण फुगवता येतात बरं का. Don't cheating माय पोळ्या म्हणजे काय हो, माझ्या पोळ्याला कोणी चिडवायचं नाही बरं का. मला
एवढ्या रागाने मारताय.
नाही नाही हो, काय तुम्हाला दाखवतो नाही जो वजन.
आई शपथच, आमचं नशीब किती चांगलं आहे. एक तर आम्हाला जेवणासाठी ती बारकीवाली ताटं नव्हती आणि दुसरं पुरण पुरण यंत्र नव्हतं, ते नाही का चाळणीसारखं असतं ते. आणि बाहेरनं तेवढं आईचा आवाज आला, नीलम लवकर ये, भांडीवाली आली. म्हणजे भांडीवाली कसली, तर डुगडुगमधनं सगळी नवीन नवीन करकरीत भांडी. आम्ही सगळं भंगार बिंगार सगळं बाहेर काढलं.
आता त्या काम करताय सा त्याला तेवढंच आहे ते.
अरे सगळंच कसं काय, आपल्याला भांडीच तर घ्यायची, ती थोडी ना ट्रक घ्यायचा, टेम्पो घ्यायचा त्यांचा.
बरं द्या आता, काय काय घ्यायचं सांगा.
तुम्ही काय घेणार आहे सा?
काय दाखवते की
तुम्ही चांगलं द्या आम्हाला काहीतरी तुम्हाला.
बघा की तुम्हाला काय पसंत आहे. चांगलं देतो मग आता बघा की.
पण त्या दिवशी तुम्ही काय बोलले, काय आहे काय म्हणलं ते ते आलं त्यांच्याकडे द्यावं.
तवच घेऊया मग. हो ताट बघूया.
दिलेत की आता.
ताट दाखवा ताट.
हमारे घर में बाबा आदम के जमाने का स्टोव था, वो आवरच तर स्टोव ना, त्याचा काय उपयोग तर नव्हता. ते घेताना एवढा महाग स्टोव घ्यायचा. आणि ह्या ताईने किती रुपये लावले माहिती आहे का? सत्तर रुपये फक्त त्या स्टोचे लावले. ते स्टोव काढलेला काहीतरी लोखंडाचे तुकडे बिकडे काढले, पण ते लय महाग बाबा भांडी यांच्याकडं. हे ताट आहे ना एवढंसं नव्वद रुपयाचे बोलले. मला वाटलं काहीतरी चांगली मोठी वस्तू येईल, चायले चिमटान काटच द्यायला लागले फक्त.
तवा द्या तो जो आईने काढलेला
साडेतीनशे रुपये पाव, दीडशे रुपये झाले स्टोव.
मग
चायला साडेतीनशेला तवा. त्यात खरेदी म्हणल्यावर ना आपल्या बायकांचा हृदयाच्या कोपऱ्यातला आवडता प्रश्न, काही पण झालं तरी बार्गिंग मार्जिन वडाताण करून करून खरेदी केली म्हणजे केलीच पाहिजे. आम्ही शेवटी खरेदी केली.
आणि हंड्याचं जो हंडा सहाशे पन्नास आहे.
ह्याचं किती झालं? हा, आयुष्य.
आणि चाळण चाळण एकशे ऐंशी.
चाळण अरे चाळण एवढी महाग कशी काय?
हे लोखंडचं, ए हे घ्या, लोखंडचं तुकडं होतं ना एवढं एवढं एवढं.
कितीला? एकशे ऐंशी एकशे ऐंशी
नाही राहू द्या, नको आम्हाला.
केसावर येत.
कारभारी बघतं का कशी मान डोकावून बघते ती, किती ती उत्सुकता. अख्खं खानदान घराच्या बाहेर आलं शॉपिंग करायला, जसं काय कुठल्या मॉलमध्ये गेलेलो आहे. पप्पा, सा-, सासू सासरे आणि कारभारी, जाऊबाई, दीर सगळेचे सगळे का-, घराच्या बाहेर. शेवटी आम्ही ना भांडून तोडून हे एक आपलं पुरण यंत्र घेतलं, त्यातनं पुरण निघतंय का बघितलं तर चांगलं भारी एकदम मुलायम मुलायम निघालं. आणि दोन ताटं पण घेतली, म्हणजे ते क-, स्टो दिला आणि काहीतरी लोखंड दिलं त्याच्यात. हे बघा एवढं सामान आम्ही घेतलं. शेवटी चांगल्या दिवसावर आमची नवीन खरेदी झाली म्हणजे झालीच. दोन ताटं, एक पुरण यंत्र आणि एक तवा घेतला बघा राव भांडून भांडून. पण मला तो गोलवाला हंडा लय आवडलेला, पण लय बाया महाग सांगत होती साडेसहाशे रुपयाचं. आता कशा तरी पटापट तयार केल्या. अहो सखीनो, परत एवढा कामाचा तारांबळा उडाली ना, मला परत काही व्हिडिओ जम-, जमला नाही. सगळ्या पोळ्या वेळ्या नैवेद्य सगळं केलं आणि आम्ही चाललो गावातल्या बायकांबरोबर वड पूजायला. चक्क डोंगरावरती वड आहे, कसलं भारी वातावरण होतं.
तिला माझा एक काढा माझ्या पाठी.
आई शपथच, एवढं डोळं टिपूर टिपूर झाले ना ते डोंगर, पवन चिक्क्या पवन चिक्क्याच ना, तिथला वडा, हिरवगार वातावरण. मी का अजून इथं आली नाही, मला हा प्रश्न. मी रेश्माताईला म्हणलं मला इकडं काय एवढे दिवस झाले घेऊन नाही आला. कसली शॉक झाली ते वातावरण बघून, कसलं जबरदस्त. आणि एवढ्या मोठ्या डोंगरावर आमचं झाड आहे का नाही वडाचं, एवढंसं छोटूसं इटुकलं पिटुकलं होतं. म्हणजे आमच्या वा गावात आहे ना
आता देवाला माहिती आहे. देव दहा जन्म पण चालेल.
चाल.
आतापर्यंतची सगळ्यात भारी ही वटपौर्णिमा माझी होती. मी कधी म्हणजे ही वटपौर्णिमा कधीच मी विसरणार नाही. निसर्गाच्या सानिध्यात, डोंगराच्या खुशीत, वड्याच्या बाजूला, कसलं जबरदस्त, म्हणजे काय सांगू तुम्ही, तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही असलं जबरदस्त तिथं वातावरण झालेलं होतं. आणि त्यात तुम्हाला बोलली ना, आमच्या वाडीत झाड नव्हतं, त्यामुळं मागच्या वर्षीच हे झाड लावलेलं. आणि किती ते छोटूसं इटुकलं पुटुकलं सोनुलसं सोनुलसं झाड होतं. देव करो आणि हे झाड आहे ना खूप मोठं होऊ दे आणि सगळ्यांचे नवरा नवऱ्यांचे आयुष्य असेच खूप मोठे वर्षानुवर्ष चालू दे, म्हणजे आयुष्य वाढू दे हो.
पाचच केले, मारा ना.
कसली नुसते भुरभुर भुर हवा सुटलेली होती, हातातला धागा पण उडत होता. आणि मेन ब वटपौर्णिमा असल्यामुळे सकाळपासून एवढा धो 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 पाऊस पडत होता आणि बरोबर पूजेला जायच्या टायमाला असला जबरदस्त पाऊस उड उघडला ना, आणि कसलं सोनेरी सोनेरी वाटते बघा ना. आणि ही जागा आहे ना कुंभोडेवाडी आणि सय्यदवाडीच्या मध्ये मध्येच अशी जागा आहे. आम्ही पूर्ण असं डोंगर चढून आलेलो होतो. पण सांगू का, जसं जुन्या गोष्टीचा इतिहास असतो का नाही, तसा ह्या दोन डोंगरांचा पण इतिहास आहे. इथं ना ह्या जागेचं नाव आहे ना लगीनदरा आहे. आता का पडले त्याचं कारण सांगतो. रेश्माताई आम्हाला लवकर गडबड करत होत्या, चला चला लवकर लवकर. म्हणलं काय झालं ते तरी सांगा. मग त्यांनी ना आम्हाला थोडीशी ना भूताची स्टोरी सांगितली. पहिल्याच्या जमान्यात कशी आहे लग्न बै म्हणजे वरात बैलगाडीनं जायची, त्यामुळे दोन तीन दिवस लग्न चालायची. तसं ना वरात चाललेली आणि रात्रीचा उशीर झाल्यामुळं ना ह्या ह्या ठिकाणी बोलतात असं की ती वरात थांबली आणि रातच्यालाच रातच्यालाच ते ल वरात गायब झाली. म्हणून ह्या जागेचं नाव आहे ना लगीनदरा पडले. कुणाला माहिती आहे का अजून?
सात जन्मी आ, शंभर वर्षी हाच पती मिळावा माझ्या बाईला.
इथं आमच्या रेश्माताई मस्करी खरं करत होत्या, पण माझं तिकडं लक्षच नव्हतं. त्या भूताच्या गोष्टीतच माझं डोकं अडकलेलं होतं. पण माझी बेकार असली सवय आहे ना, रात्रीच्या वेळेसच असल्या भूताच्या गोष्टी माझ्या डोक्यात येतात आणि असले जाम टरकते ना. आणि मला काय वाटतं मंडळी, माझ्या गावाची कशी भूताची स्टोरी आहे तशी तुमच्या गावची पण नक्की भूताची स्टोरी असणार, म्हणजे गोष्ट व मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या गावात राहता आणि तुमच्या गावातली कोणती भूताची गोष्ट प्रसिद्ध आहे आणि तुमची टरकते का नाही ती गोष्ट ऐकून. ना शीट
नीच बल्ली तू गिरा हुआ एक बंदा नीच बल्ली.
दे ना त्याला, दे ना सीट, दे ना त्याला.
ऐ <laughs> ए हात लावशील ए.
रूम.
हा हा हे बघ.
हे ते विठ्ठल आहे, विठ्ठल आहे.
हे माझ्या जाऊबाईचं कार्टून म्हणजे आमचा अनिश व असली सुंदर पूजा झाली, पण मनाच्या कोपऱ्यात भीती असली जबरदस्त बसलेली. रात्रीच्या आठवणा म्हणजे बरं. जाताना आम्हाला रस्त्यात आहे ना बेलाचं झाड दिसलं, ते नाही का आपण महादेवाला वाहतो ते बेलाचं झाड हो.
ते हात घे.
रेश्माताई बोलल्या नवीन घराच्या बाजूला लाव बांधावरती, म्हणजे व पावसामध्ये चांगलं फुलल. पण घरी गेल्यावर आबा आणि पप्पा बोलले ते सरकारी बेलाचं झाड आहे. सरकारी बेलाचं झाड म्हणजे मला काही कळालं नाही. नंतर सांगितलं जे गव्हर्नमेंटकडनं रस्त्याच्या बाजूला झाडं लावली जातात ना डुप्लिकेटवालं, आपलं खरं बेलाचं पान हे मोठं होतं, मोठं असतं, आणि हे वालं एक ना छोटं छोटं बेलाचे म्हणजे तीन पानाचंच असतं पण छोटं पान असतं. आता तेव्हा आता परत भेटलं तर बघूया लावूया. परत आमचं नशीब किती चांगलं आहे, आम्ही आलो. आम्ही घरी येताना परत तिथं आमच्या वाडीत औदुंबराचं झाड होतं, मग त्याला पण हळदी कुंकू वाहिलं. आपल्या स्वामींचं दत्तगुरूचं झाड ना.
चालतंय आता.
हो.
आता सगळं चालतंय.
झाड झाड.
डोंगरावनं खाली उतरत उतरत आम्ही आमच्या पाऊलवाटानं घरी चाललेलो, पण आमच्या वाडीतल्या आम्हाला बायका भेटत होत्या, त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावत लावत घरी येत चाललेलो. असलं जबरदस्त वाटत होतं ना सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावणं हे ते हे काय मी तुम्हाला सांगू, ही खुशी ना तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि मंडळी आज जी मी आंबा कलरची साडी नेसले ना, अहो ती आंबा कलरची साडी आठवते का तुम्हाला? आपल्या म्हाताऱ्यानं डोकं खाऊन घेतलेली कपडा बिपडा बघून. अहो ती आंबा कलरची साडी मला म्हातारे काय म्हणाली, अहो आपल्या सानूच्या पंजेचीरची साडी लग्नातली ती वाली साडी. म्हातारे बोलली ह्या साडीची घडी तूच मोड, दोन चार वेळा मला सांगितलं म्हणून मी ह्या साडी नेसलेली. मी नेसणार होते खरी नऊवारी, पण माझी उंची जास्त असल्यामुळं तो पाक घोट्यापर्यंत ती साडी येत होती, म्हणून साधी सिंपल साडी नेसली. आणि काय ह्या साडीवरच्या रीला तुम्ही यावं ते व्हिडिओ व्हायरल करून टाकले, ते गाणं अहो काय ते चोरीचा मामला ते गाणं फेमस करून टाकलं. Thank you so much मंडळी. आतड्या कोतड्यातनं लिव्हर पेट्यातून तुम्हाला लव you to बरं का मंडळी. अजून मी ह्याचे फोटो आहेत ना वटपौर्णिमेचे, हो शिळा झालाय पण नीलम तर नवीन आहे ना, हे फोटो मी इंस्टाग्रामवर आज पोस्ट करणार आहे. लवकर लवकर नीलम कुंभवड्याला फॉलो करा. असलं जबरदस्त वातावरण, साडीसारखा खुलणारा चेहरा, अजून काय पाहिजे तुम्हाला? अजून लय काय काय धुमाकूळ तुम्हाला दाखवायचं आहे, काय गडबड घोटाळा केला, काय वाटोळं लावलं, मज्जा मज्जा अजून लय बघायला भेटेल हो आपल्या ह्या चॅनलवरती.